आज या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषदेच्या वतीनं दुसरे शिक्षक साहित्य संमेलन या ठिकाणी संपन्न होत आहे आणि त्या निमित्तानं खरं म्हणजे आता आपलं कथाकथनाचं सत्र सुरू आहे आणि त्यानंतर दोन कवी कट्ट्याचा पण कार्यक्रम आहे. परंतु आम्ही मध्येच घुसखोरी केलेली आहे आणि ते तुम्ही गोड मानून घ्याल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या आजच्या संमेलनाध्यक्षा आपल्याच भगिनी आशा खरतडे डांगे मॅडम, या संस्थेचे प्रमुख आमचे मित्र डॉक्टर मुनीषजी शर्मा सर, ज्यांच्या नेतृत्वाखाली या संमेलनाचं उत्कृष्ट असं नियोजन झालेलं आहे, ते आपल्या माध्यमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी अश्विनी लाटकर मॅडम, आपल्या योजना विभागाच्या शिक्षणाधिकारी अरुणा भोमकर मॅडम, आपले रमेशजी ठाकूर, कथना कथा कथाकथनामध्ये सहभागी असलेले सर्व आमचे कथाकार बंधू भगिनी आणि दिवसभरामध्ये झालेल्या विविध सत्रामध्ये ज्या साहित्यिक आमच्या शिक्षक बंधू भगिनी सहभाग नोंदवला आणि यानंतर कवी कट्ट्यामध्ये सुद्धा जे सहभाग नोंदवणार आहेत ते सर्वच माझे शिक्षक बंधू भगिनी. खरं म्हणजे शिक्षण विभागाचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की माजी शिक्षणाधिकारी मधुकरजी देशमुख यांनी गेल्या वर्षीपासून हे साहित्य संमेलन सुरू केलं आणि शिक्षण अधिकारी बदलला की दुसरा नवीन आला की मग ते सुरू राहतं का नाही अशा प्रकारची एक शंका आपल्या मनामध्ये असते. एखादे उपक्रम एखादा अधिकारी सुरू करतो आणि मग नवीन आला की ते बंद करतो किंवा त्याच्यात बदल करून काहीतरी करतो असं होतं. परंतु अश्विनी लाटकर मॅडमचं मी आभार व्यक्त करतो की त्यांनी ही परंपरा सुरूच ठेवली आणि आता दुसरं पण संमेलन या ठिकाणी होत आहे.
तेव्हा आता त्यांच्यानंतर जरी दुसरे कोणी शिक्षण अधिकारी आले तरी त्यांना हे आता चालूच ठेवावं लागणार आहे. अशा प्रकारची प्रथा आपण या ठिकाणी घालून दिलेली आहे. खरं म्हणजे मी सकाळीच उद्घाटन सत्रासाठी येणार होतो, मॅडमलाही मी सांगितलं पण होतं, परंतु लातूर येथेही राजर्षी शाहू महाविद्यालयामध्ये महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं साहित्य संमेलन होतं, त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते होतं. म्हणून मी मॅडमना म्हणालो होतो की समारोपात मी नक्की येतो. आणि मॅडम मला सारखं फोनवरती सांगत होता की एक हजार शिक्षक सहभागी झालेले आहेत आणि तुमची सारखी वाट पाहत आहे. हॉलमध्ये आल्यानंतर मी म्हटलं बाकीचे कुठे गेले? मग याच्यामुळं काय होतं की संयोजकाचा उत्साह जातो. आता जे बसले ते कोण आहेत? कवी कट्ट्यावाले आहेत. बिचाऱ्यांची कविता इथं झाली पाहिजे ही त्यांची प्रबळ इच्छा आहे, परंतु ते ऐकायला पण कुणीतरी पाहिजे ना. पण आम्ही शिक्षक एवढे सकारात्मक असतो, वर्गात पोरगा असो अथवा न असो, एक असला तरी आम्ही पिरियड घेत असतो आणि आम्हाला समाधान असतं वर्ग भरलेला आहे म्हणून. असा दृष्टिकोन ठेवून माझा शिक्षक काम करतो. त्यामुळे नेहमी आम्ही अर्धा क्लास भरलेला आहे असंच म्हणत असतो. आणि म्हणून जे गेलेत त्यांना घरची फार महत्वाची कामं होती असं आपण गोड मानून समजून घेऊया. आणि जे आहेत त्यांचं मी अभिनंदन करतो. म्हणजे हे साहित्य संमेलन दुसऱ्यासाठी आहे का? दुसऱ्यासाठी नाही. हे साहित्य संमेलन फक्त आणि फक्त आपल्या शिक्षकासाठी आहे. हे शिक्षक साहित्य संमेलन आहे, स्पेशल फॉर you, तुमच्यासाठी हे साहित्य संमेलन आहे. आणि म्हणून आता मी अध्यक्ष महोदयांचं भाषण वाचत होतो, पुस्तिका, त्याच्यामध्ये सगळी नजर फिरवल्यावर शेवटी दोन वाक्य होती की दरवर्षी महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक साहित्य सांस्कृतिक मंडळ अशा प्रकारचे साहित्य संमेलन घेतात, ज्याचं उद्घाटन मी सकाळी केलं, त्याला अनुदान पण देतं, तसं याला पण अनुदान देता येईल का बघावं. तेव्हा निश्चितपणानं आम्ही सगळे लाडक्या बहिणीचं ऐकत असतो आणि लाडक्या बहिणीचं ऐकल्यामुळेच कल्याण झालेलं आहे.
त्यामुळं तुमच्या मागणीचा निश्चितपणाने आम्ही विचार करू आणि सांस्कृतिक मंडळाकडे तसे पत्र पण आपला शिक्षक आमदार या नात्यानं देण्याचं काम जरूरपणाने मी करेल, ही ग्वाही सुद्धा आपल्याला या निमित्तानं या ठिकाणी देतो. मित्रांनो, साहित्य हे जीवनाला उभारी देण्याचं काम करतं. साहित्यामुळं मन शुद्ध होतात, साहित्यामुळं मन जोडण्याचं काम होतं. आजच्या या डिजिटल युगामध्ये, आजच्या या ए आय युगामध्ये सुद्धा साहित्य निर्मिती सुरूच आहे. असं काही झालं नाही, आपल्याला भीती वाटत होती. आज सगळं हे खरं असलं, यूट्यूब आलं, चॅनल आले, रोज नवीन चॅनल येत आहेत, सगळं जग आपल्या खिशामध्ये आहे. असं असलं तरी सुद्धा आजही सकाळी उठल्यावर आपण काही आपल्या बायकोला म्हणत नाही की टीव्ही लाव, मला जरा बातम्या बघू दे. असं होतंय का? पहिला प्रश्न आपला त्यांना असतो की बाबा प-, वर्तमानपत्र आलं का, पेपर आला का? आणि मग पेपर घेत चहाच्या घोटाबरोबर आपण पेपर वाचत असतो. म्हणजे आज सुद्धा या डिजिटल युगामध्ये लेखणीला तेवढंच महत्व आहे आणि वाचनाला सुद्धा तेवढंच महत्व आहे. मी अनेक ठिकाणी बघतो, विमानात बघतो, रेल्वेमध्ये बघतो, बसमध्ये बघतो की अनेक जण पुस्तक, ठीक आहे डिजिटल युग आला त्याचा आपण वापर करू, कोणी आयपॅड घेतो, आयपॅडमध्ये पुस्तक वाचत असतं, मोबाईलमध्ये पुस्तक वाचत असतं, पण वाचन संस्कृती टिकली पाहिजे, ती वाढली पाहिजे. कुणीतरी लिहितं म्हणून कुणीतरी वाचतं, म्हणून साठी आज नवसाहित्यिक येत आहेत, त्यांना कुठेतरी व्यासपीठ मिळावं, त्यांना अभिव्यक्त होता यावं, म्हणून साठी अशा साहित्य संमेलनाची गरज आहे. मोठी मोठी साहित्य संमेलन होतात. काल परवाच पुण्याला विश्व साहित्य संमेलन झालं, पुढच्या महिन्यामध्ये दिल्ली येथे अखिल भारतीय साहित्य संमेलन आहे. काल परवाच पळसपला माझ्या गावी माझे वडील स्वर्गीय शिक्षक आमदार वसंतरावजी काळे साहेब हे मराठी विषयाचे गाढे अभ्यासक होते, विद्यापीठामध्ये दहा वर्ष कार्यकारिणीचे सदस्य होते आणि म्हणून त्यांच्या पुण्यस्मरण दिनाच्या निमित्तानं एक प्रयोग आम्ही सुरू केला की ग्रामीण भागातल्या माझ्या ह्या नव शिक्षक साहित्यिकांना एक व्यासपीठ निर्माण करून द्यावं, म्हणून आम्ही दरवर्षी दोन फेब्रुवारी हा त्यांचा त्या ठिकाणी स्मृती दिन असतो, म्हणून एक दिवसाचं मराठवाडा स्तरीय ग्रामीण साहित्य संमेलन आम्ही घेतो.
भानुसे सर इथं बसले, काल ते परिसंवादामध्ये होते. इथं बसलेल्या अनेकांना संधी देण्याचं काम आम्ही केले. इथं कुठे सर बसलेले आहेत कवी, त्यांना आपण संधी दिली. जे नवीन नवीन साहित्यिक आहेत, शिक्षक आहेत, त्यांना त्या माध्यमातून संधी त्या ठिकाणी दिली जाते. आणि मला आनंद वाटतो की सहा हजार लोकसंख्या असलेल्या त्या खेडेगावामध्ये सकाळी आठ वाजल्यापासून ग्रंथनिधीपासून जे सुरुवात होते ते संध्याकाळी साडेबारा वाजेपर्यंत सांस्कृतिक कार्यक्रम होतो. दिवसभरामध्ये खेड्यातले लोक बसून असतात, नव्हे तर या सगळ्या कार्यक्रमाचा ते गर्दीनं आस्वाद घेतात. म्हणजे ग्रामीण भागामध्ये सुद्धा आजही या परिस्थितीमध्ये ऐकणारे आहेत, वाचणारे आहेत आणि लिहिणारे सुद्धा आहेत, याचा मला मनापासून आनंद सुद्धा या निमित्ताने या ठिकाणी. आज आपल्याला आनंद आहे, मराठी भाषेला अभिजात दर्जा त्या ठिकाणी मिळाला. अनेक वर्षापासूनची आपली मागणी होती, सभागृहात सुद्धा आम्ही वेळोवेळी हा प्रश्न उपस्थित केला आणि आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी त्याला मंजुरी दिली आणि आता आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्याचं काम त्या ठिकाणी झालं. ही तुमच्या माझ्या दृष्टीनं, महाराष्ट्राच्या दृष्टीनं, मराठी माणसाच्या दृष्टीनं अभिमानाची गोष्ट आहे. आम्ही सातत्याने मागणी करत होतो की मराठी भाषा भवन झालं पाहिजे, मराठी भाषा ही समृद्ध झाली पाहिजे, तिचा विकास झाला पाहिजे. म्हणून आता महाराष्ट्र शासनानं त्याला मंजुरी देण्याचं काम केलं. मुंबईमध्ये आपण जर गेला तर चर्नी रोडवरती जे बालभवन आपलं आहे त्याच्या बाजूला आता टुमदार मराठी भाषा भवनाची इमारत त्या ठिकाणी होते. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने त्याचा वापर आपल्या या मराठी भाषा भवन म्हणून सुद्धा त्या ठिकाणी आपल्या उपयोगी पडणार आहे. आज आद्यकवी मुकुंदराज हे अंबाजोगाईमधून त्यांनी पहिला ग्रंथ तिथे लिहिला आणि म्हणून त्या ठिकाणी मराठी भाषा विद्यापीठ व्हावं ही मागणी मी स्वतः सभागृहामध्ये विधान परिषदेमध्ये लावून धरलेली होती. शेवटी सरकारने निर्णय घेतला, हरकत नाही, सगळंच आपल्या मनासारखं होत नाही, परंतु आज मराठी भाषा विद्यापीठ त्या ठिकाणी अमरावती जिल्ह्यामध्ये होत आहे आणि त्याची मंजुरी शासनानं देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे आणि निश्चित त्याचा फायदा सुद्धा आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी होणार आहे. हे सगळं खरं असलं तरी मराठी शाळा, मराठी माध्यमाच्या शाळा चालतील का नाही आणि आमचं काय होईल हा मोठा प्रश्न आमच्या पुढे निर्माण झालेला आहे. म्हणजे आम्ही एवढे साहित्यिक म्हणून इथं आलेलो आहोत, पण आमची सगळी पोरं कुठं शिकतायत तर ती सगळी सी बी एस ई मध्ये नसता इंग्रजी शाळेमध्ये शिकतायत. असं म्हणल्यावर, प्रश्न विचारल्यावर आम्हाला सांगावं लागतं की नाही, पुढची पिढी आहे. आम्ही जिल्हा परिषद शाळेतच शिकलो, मी सुद्धा जिल्हा परिषद शाळेत शिकलो, तुम्ही आम्ही शिकलो, परंतु आता काळानुरूप आपल्याला वागावं लागतं. आपली इच्छा नसली तरी बायकोच ऐकावं लागतं आणि पोरगं तरी हुशार झालं पाहिजे, मग त्याला तरी सीबीएसई मध्ये घाला, अशा प्रकारचा हट्ट आपला त्या ठिकाणी असतो. आणि म्हणून आज आपण पाहतोय सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न, आव्हान आपल्या पुढं काय आहे, तर पोरं टिकवून ठेवणं आणि आलेलं पोरगं शाळेत कसं राहील, हा मोठं आव्हान आमच्या मराठी शाळापुढे शिक्षकांपुढे त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्यामुळं पोराला सोन्यासारखा भाव आलेला आहे. एका गावात मी गेलो, मी तर प्रत्येक शाळेवर जाता जाता जसं मला वेळ असेल तसं शाळेत जातो, भेट देतो, विचारपूस करतो आणि गेल्यावर पहिला प्रश्न माझा मुख्याध्यापकाला असतो, सर संख्या किती आहे, वर्ग किती आहे? कारण संख्या ऐकली तर समाधान होतं, नसता संख्याच नाही तुमचा हार घेऊन मी काय करू, तुमची शाल घेऊन मी काय करू, उद्या तुमची नोकरी मी टिकू शकत नाही. कारण त्याला आपला जो केंद्रबिंदू आहे तो आपला विद्यार्थी आहे, आपलं दैवत हा माझा विद्यार्थी आहे, विद्यार्थी आहे म्हणून शाळा आहे आणि शाळा आहे म्हणून आम्ही आहोत, हे सूत्र आपल्याला त्या ठिकाणी बांधलेलं आहे. त्यामुळं आवश्यक तेवढी पटसंख्या असली पाहिजे. पहिला काळ जरा बरा होता, ठाकूर साहेब यायचे, डोके मोजायचे, आम्ही सांगायचो काल पंचिंग होती, पोळा होता, पोरं आलेच होते, पण आता गेले, ते पण आपलं लिहून टाकायचे. वीस असलं तर एकोणीस लिहायचे, पस्तीस असलं तर चौतीस लिहायचे. चला बाबा आपल्याला नोकरी इथंच करायची, कशाला वर घ्यायचं, म्हणून आपलं हे सगळं चालायचं. पण आता बाप दाखवणार तर श्राद्ध कर असं झालेलं आहे. मुड्यामध्ये बसून आयुक्त कार्यालयात, संचालक कार्यालयात बसून इथं साताऱ्याच्या जिल्हा परिषद शाळेला मुलं किती आहेत हे तिथं त्यांना तिथं दिसतं. त्यामुळे आता बाप दाखवणार तर श्राद्ध कर अशा प्रकारची अवस्था आपली झालेली आहे. आणि त्यामुळे आता सगळं ऑनलाईन पोर्टल हे सगळं आल्यामुळं आणि ते आधार कार्डला जॉईन केल्यामुळं पोरगा असून उपयोग नाही, त्याचं आधार कार्ड अपडेट झालं पाहिजे. पुन्हा दुसरी मध्ये अडचण आलेली आहे, ते काही अंगठा जुळत नाही, ते काही आधार कार्ड येत नाही, सगळं मिसमॅच होतंय आणि मग आम्हाला ऑफलाईन परवानगी आणायला लागते की बाबा वर्गात पोरं आहेत, ठाकूर साहेब येऊन बघा. आणि मग ठाकूर साहेब येतात, पोरं तपासतात, रिपोर्ट करतात, बाबा मुलं आहेत, आणि मग ते ऑफलाईन संच मान्यता आम्हाला करून घ्यावी लागते. ही पण मोठी अडचण आपल्या पुढे आली. ही जरी आव्हानं असली तरी शेवटी मराठी शाळा टिकल्या पाहिजेत, मराठी शाळा राहिल्या पाहिजेत, यासाठी तुम्ही आम्ही काळजी करणं गरजेचं आहे. म्हणून आज मला आनंद वाटतोय की अनेक जिल्हा परिषद शाळांमध्ये ऍडमिशन बंद करावे लागतात, ही पण परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि ती माझ्या शिक्षक बांधवांनी त्या ठिकाणी केलेली आहे. मेहनतीनं लोकवाटा जमा केला, शाळा सुंदर केल्या, डिजिटल केल्या, शासनानं काय अनुदान दिलं, परंतु शिक्षकही मागे राहिलेले नाहीत. शिक्षक सुद्धा स्वतःहून पुढे येऊन योगदान देतात आणि आपली शाळा टिकावी, आपली नोकरी त्या ठिकाणी राहावी हे त्या ठिकाणी प्रयत्न करतात. ही अत्यंत चांगली बाब, सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपण काम करताय याचा मला मनापासून आनंद या निमित्ताने या ठिकाणी आहे. आणि म्हणून अशा साहित्य संमेलनाच्या माध्यमातून आपले विचार, आपलं साहित्य अभिव्यक्त करण्यासाठी हे व्यासपीठ या ठिकाणी लाटकर मॅडम आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याबद्दल सुद्धा त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो आणि विशेष करून मुनीष शर्मा साहेबांचे आभार व्यक्त करतो. खरं म्हणजे याचं अजून उद्घाटन व्हायचंय. हा जो हॉल बांधलेला आहे मंथन आणि ही जी बिल्डिंग आहे अजून त्याचं उद्घाटन व्हायचंय, अजून याच्यामध्ये साऊंड सिस्टीम राहिलेली आहे, पण ते नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवतात आणि शिक्षणाचं काय असलं की पहिलं पाऊल त्यांचं पुढं असतं. त्यामुळे त्यांनी सांगितलं शिक्षकांचं संमेलन इथं होतंय, चला या माझ्या इथं घ्या. म्हणजे अशा पद्धतीने एवढा चांगला हॉल उपलब्ध करून देण्याचं काम, ही सगळी व्यवस्था आदरणीय मुनीष शर्मा साहेबांनी केलेली आहे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या आपण या ठिकाणी वाजवूया. आणि निश्चितपणानं पुढच्या काळामध्ये आम्ही प्रयत्न करतोय की हे राज्यस्तरीय शिक्षकाचं साहित्य संमेलन व्हावं, म्हणजे राज्यातून येणाऱ्या शिक्षकाला त्याच्यामध्ये सहभागी होता यावं आणि ते दोन दिवसाचं असावं आणि त्याला ऑन ड्युटी मिळावी अशी व्यवस्था आपल्याला. पण उपस्थित कोणी राहायचं? ऑन ड्युटी मध्ये टाळ्या वाजवता, पण उपस्थित तर राहावं लागेल. राहू आपण उपस्थित, करून दाखवू. शेवटच्या समारोपापर्यंत आपण शंभर टक्के उपस्थिती दाखवू. असं सुद्धा साहित्य संमेलन आपण भविष्य काळामध्ये लवकरच त्या ठिकाणी भरवण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून महाराष्ट्रातल्या माझ्या शिक्षक बांधव भगिनीला तुमच्याशी इंटरॅक्शन करता येईल, तुमच्याशी संवाद साधता येईल आणि एकमेकाची साहित्याची विचाराची देवाणघेवाण आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. असा प्रयत्न आपण मुनीष शर्मा साहेबांच्या माध्यमातून भविष्य काळामध्ये त्या ठिकाणी नक्की करू, ही ग्वाही मी आपल्याला या निमित्तानं या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा आज या निमित्तानं सहभागी झालेल्या माझ्या सर्व साहित्यिक रसिक बंधू भगिनींचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन या ठिकाणी करतो. आणि आपण एका लाडक्या बहिणीला अध्यक्ष केलेला आहे त्याबद्दल त्यांचंही मी आपल्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. त्यामुळं आता शिक्षक साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद दिलं की फार मोठी जबाबदारी तुमच्यावरती आहे. आता तुम्ही सर्टिफाईड झालात की तुम्ही एक चांगले शिक्षक आहात, त्यामुळं आता तुम्हाला चुकून चालणार नाही, शाळेत उशिरा येऊन चालणार नाही, पिरियड चुकवून चालणार नाही आणि शाळा सुटल्यावर उशिरा घरी जावं लागेल. ही सगळी पथ्य आता तुम्हाला उद्यापासून पाळावी लागतील, ते तुम्ही पाळताल अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.